नमस्कार. काय हो उबाठा, तुमच्या सर्वोच्च नेत्याने माफी मागितली. आता तुम्ही आणि तुमचा भोंगा नाक घासून माफी मागणार आहात का? कालच्या दोन घटना म्हणजे इंडिया आघाडीला संविधानिक पद्धतीने मिळालेल्या चपराक आहे चपराक. राहुल गांधी आणि त्यांच्या इकोसिस्टीमचा फेक नरेटिव्ह सिस्टीम अक्षरशः धुळीला मिळाली. पहिली घटना, लोकनीतीच्या नावाखाली आकडेवारीहून गोंधळ घालणाऱ्या संजय कुमार यांना अखेर नाक घासत माफी मागावी लागली. दुसरी घटना, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील मतदानाबाबत सायंकाळी 5 नंतर वाढलेल्या मतांची शंका उपस्थित करणारी याचिकेला मुंबई उच्च न्यायालयाने अक्षरशः केराची टोपली दाखवली आहे. कोणताही ठोस पुरावा न जोडता फक्त वृत्तपत्रातील बातम्यांच्या आधारावर याचिका दाखल करून न्यायालयाचा वेळ वाया घालवल्याबद्दल न्यायालयाने राहुल गांधींना चांगलंच फटकारले. काय आहे ना की हे दोन्ही निर्णय महाराष्ट्रातील मतदानाच्या आकडेवारीशी संबंधित आहे आणि म्हणूनच CSDSच्या आकडेवारीला अंतिम सत्य मानणाऱ्या, वोट चोरी झाली म्हणून खोटी बोंब ठोकणाऱ्या आणि संध्याकाळच्या मतदानावर कांगावा करणाऱ्या राहुल गांधींच्या खास सिपेसालार म्हणजे उबाठा आणि त्यांचा भोंगा महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागवण्याची हिंमत दाखवतील का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शशांकरावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील, या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो. एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू लोकांनी फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेणं देणं नाहीये. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार, 15-16 हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला. मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? मतपेटीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीच होता, आपला अस्सल मराठी आहे. म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांचा ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुती बरोबर आहे. भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये, पैसा वाटण्याचा आरोप हा? ह्या सेनेच्या युनियन, उबाठाच्या सेनेच्या युनियननी करू नये. कोणाचे किती घरं आलेली आहेत, कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत, याची याद्या आम्ही दिल्या ना. आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते, कामगारांची लूटमार करून केलेलं होतं ते. म्हणून आता सगळं दिसलेलं आहे.
मध्ये बघा.
हो.
बदलला काय वाटतं?
सूर बदलणार तो, कारण का ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता. हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता. यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची. तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता. बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत आणि म्हणून मराठी माणसांनी, हिंदू लोकांनी यांना जागा दाखवून दिलेली आहे. म्हणून राजसाहेबांनी आणि मनसेनानी पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं हे आजपर्यंत कळलं नाही.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.